बांधकाम कामगार योजना. बांधकाम कामगार योजना. महाराष्ट्र सरकारने राज्यातील बांधकाम कामगारांसाठी एक महत्त्वाकांक्षा घरकुल योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेअंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांना स्वप्नातील घर बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य प्रदान केले जाणार आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून या योजनेची अंमलबजावणी केली जाणार आहे. या योजनेचे वैशिष्ट्य म्हणजे कामगारांना 2-3 खोल्यांचे RCCमध्ये घर बांधण्यासाठी आर्थिक मदत मिळणार आहे. कामगारांना महाडीबीटीच्या माध्यमातून थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे, ज्याच्यामुळे भ्रष्टाचारावर आळा बसणार आहे. या घरकुल योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना इतर कोणत्याही घरकुल योजनेपेक्षा अधिक फायदे मिळणार आहेत. ग्रामीण भागातील कामगारांना वेगळी रक्कम मिळणार आहे, तर शहरी भागातील कामगारांना थोडी जास्त रक्कम मिळणार आहे. योजनेअंतर्गत घर बांधण्यासाठी किंवा घर विकत घेण्यासाठी बँकेकडून घेतलेल्या गृहकर्जावरील 6 लाख रुपयापर्यंतची व्याजाची रक्कम अथवा 2 लाख रुपयाचे अनुदान दिले जाणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र नोंदणीकृत बांधकाम कामगारांना महामंडळमार्फत 2 लाख रुपयांचे अनुदान मिळणार आहे. कामगारांना 1 लाख ते 5 लाख रुपयापर्यंत की रक्कम महाडीबीटीच्या माध्यमातून एका हप्त्यात मिळणार आहे. महाडीबीटी प्रक्रिया <clears throat> ही महाराष्ट्र सरकारची एक विशेष संस्था आहे, जी विविध सरकारी योजनेचा लाभ थेट लाभार्थ्याच्या बँकेत खात्यात जमा करते. या संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थी स्कॉलरशिप, लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, महाज्योती जीवनज्योती योजना आणि नमो शेतकरी योजना यांसारख्या योजनांचे लाभ वितरित केले जातात. महाडीबीटीसाठी खाते उघडण्यासाठी कामगारांना काही करावे लागत नाही. फक्त त्यांचे आधार कार्ड खात्याशी लिंक असावे लागते. सरकारी बँकांना प्राधान्य देणे उत्तम आहे, कारण सरकारी कामकाज सरकारी बँकद्वारे अधिक सुरळीत होते. आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असल्यास स्वयंचलितपणे महाडीबीटी खाते सक्रिय होते. या योजनेसाठी अर्ज करताना कामगारांना काही महत्त्वाची माहिती भरावी लागते. अर्जामध्ये कार्यालयाचे नाव, जिल्हा, आवक दिनांक आणि आवक क्रमांक टाकावा लागतो. कामगारांचे पूर्ण नाव, वडिलांचे नाव, आडनाव, 12 अंकी नोंदणी क्रमांक देणे आवश्यक आहे. आधार कार्ड नंबर, रजिस्टर केलेला मोबाईल नंबर, लिंक, वैवाहिक स्थिती, जन्मतारीख आणि वय यांची माहिती देणे गरजेचे आहे. बँक खात्यांचा तपशील देताना बँकेचे नाव, शाखेचे नाव, पत्ता, IFSC code आणि खाते क्रमांक देणे आवश्यक आहे. योजनेचा प्रकार किंवा <clears throat> F04 आणि मागितलेली रक्कम स्पष्ट करणे गरजेचे आहे.
या योजनेसाठी आवश्यक लागणारे कागदपत्र तर तुम्हाला दुसरे म्हणजे बँकेचे पासबुक आणि तिसरे म्हणजे रहिवाशी आणि आधार कार्ड, पासपोर्ट, वाहक चालक परवाना, शिधापत्रिका आणि मागील महिन्याचे विद्युत देयक किंवा ग्रामपंचायतीचा दाखला यापैकी कोणतीही एक देता येते.